गुरुबाळाचा वाढदिवस झाला आणि लगेच सकाळी उठून म्हणजे जवळजवळ 4 वाजता उठून आम्ही निघालेलो आहोत नाशिककडे यायला, कारण करायची आहे अक्षय तृतीया साजरी. परंतु व्हिडिओ ब्लॉग मी आपल्याला लगेचच नाही शेअर करू, शूटिंग एडिटिंग सगळं स्वतःच करत असल्यामुळे ना ब्लॉग यायला जरा उशीर होतो तुम्हाला. निखिल आला खाली सोडवायला आणि दीदी पण येणार होती, मग दीदीच्या तिकडे बिल्डिंगकडे गेलो, दीदीला सोबत घेतलं आणि कुठेही न थांबता आज आम्ही नाशिकला येणार आहोत. म्हणजे ना सकाळी सकाळी निघाल्यामुळे कसं आहे, रस्ताही मस्त मोकळा होता. आणि आज मला जरा बरं पण नाही आहे, ताप थंडी असं वाजून येत होती. मग खैरनार सर म्हणे डायरेक्ट आता घरीच जाऊया आपण. आणि अर्थातच नाशिकला आल्यावर साफसफाई सुरू होऊन जात असते. तर इथे पूर्ण धूळ होती किचन ओट्यावर, बाकी सगळं घर आमचं ना शिलाताई येत ना आमच्या, म्हणजे त्या मी तर मदतीलाच म्हणते त्यांना, अगदी स्वच्छ घर ठेवतात ते आमचं. फक्त आता किचन ओटा वगैरे कसं आहे तेवढं आपल्याला करून घ्यावं लागतं आल्यानंतर. तर मी तुम्हाला म्हटली होती की माहेरवाशीण आलेली आहे, बघा लगेच तिचं ऑफिस पण सुरू झालेलं आहे. नाश्ता तिने बाहेरूनच मागवून घेतला आणि आज ती म्हटली मम्मी म्हणे आता हे तुझं आवरून झालं का, काही पोहे वगैरे काही करत बसू नको, डायरेक्ट नाश्ता करूया. पाववडा आणि समोसा आणला नाश्त्याला, छान आहे, पण मला एवढं काही म्हणजे जास्त पाववडा आवडत नाही, समोसा मात्र आवडतो. आता ना आदूची आंघोळ झाली आहे ना, आदू बसलेला आहे आता नाश्ता करायला. त्याला बिस्किट खायचं होतं म्हणून तो बिस्किट खातोय. दीदीने मात्र आंघोळ करून लगेचच नाश्ता करून घेतला. बिस्किट खाता?
हो.
काय खातो?
Oreo biscuit.
Okay. याला दूध बिस्किट खायचं होतं म्हणून आदूबाळ दूध बिस्किट खातोय. सकाळी सकाळी आलो आणि नंतर आता आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आवरल्यानंतरच आंघोळ करायला जरा बरं वाटलं, खूप गरमी पण आहे.
आल्यानंतर साफसफाई झाली थोडीशी, म्हणजे जास्त साफसफाई नाही करावी लागत, आमच्या शिलाबाई येतात ना त्याच्यामुळे थोडंसं कमीच पुरतं. तर आता हा स्वयंपाक करायचा आहे, आज अक्षय तृतीया आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आदूबाळ आता दूध बिस्किट खात आहे.
दूध बिस्किट.
<laughs> तू दिसतच नाहीये त्यांना. ही इकडे सांग, कपान कपान कप कप. हे बघा, नेहमी मध्ये ना माझ्या नातवासाठी नाश्ता केला. हा माझा नातू. तर आता याला ना मस्त दूध बिस्किट खाणार आहे, थोडंसं खेळायला जाईल. आज आहे अक्षय तृतीया, तर त्याच्यामुळे ना आता आमच्या सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, पहाटे पहाटे निघालो होतो त्याच्यामुळे थोडा उशीरच झाला. 9:30ला पोहोचलो, त्यानंतर चहा पाणी झाला, थोडा नाश्ता झाला, थोडंसं घरातलं दूध बी आवरायचं होतं ते झालं. आणि आता मी ना कटाची आमटी करायला डाळ शिजत घालते, भात ठेवते. थांब ना, कटाची आमटी शिजत घालते, म्हणजे कटाच्या आमटीला डाळ शिजत घालते, कारण पुरणपोळ्या आज ना रेडीमेड आणायच्या आहेत. तुम्ही बघितलं ना दीदीच्या घरी वाट. तर मग कसं आहे, आता कटाच्या आमटीसाठी मी डाळ शिजत घालते. आंबे पाण्यात ठेवलेले आहेत रस करायला.
आंबे जर असे पाण्यात टाकले ना थंड होतात आणि रसही छान गार लागतो.
आणि भजींचं पीठ डाळ शिजत घालते. पुरणपोळ्या मात्र आज ना आम्ही रेडीमेड आणलेल्या आहेत.
तुम्ही दीदीच्या घरी बघितलं ना की वाढदिवसाच्या दिवशी खैरनार सर आम्ही पुरणपोळ्या इथून नाशिकहूनच घेऊन गेलो होतो आणि संत नाशिकला करायला आलेलो आहोत. आणि बाकीचे अजून भरपूर प्रोग्राम आहेत तर ते पण करायचे आहेत. तर हे बघा, या पुरणपोळ्या आणलेल्या आहेत. माझी जावच आहे ती आपल्या आमच्या भावकीतली, तर ती इथेच नाशिकमध्ये करते पुरणपोळ्या. खूप सुंदर पुरणपोळ्या असतात. मी नेहमी सांगते, तुम्हाला जर हव्या असतील तर मी नंबर नक्की सेंड करेल माझ्या व्हिडिओच्या खाली, प्रत्येक वेळेस टाकीन वाटल्यास तर, पण जर तुम्ही कमेंटमध्ये तसं कळवा. तर चला आता कटाच्या आमटीसाठी डाळ शिजत घालते आणि भात लावते.
पुरणपोळ्या अगदी तयार मिळाल्यामुळे काय झालं आहे, फक्त भात लावायचा होता आणि भात लावून झाला का म्हटलं मग कटाच्या आमटीसाठी थोडीशी अगदी म्हणजे अगदी पाव वाटी अशी डाळ शिजवणार आहे मी हरभऱ्याच्या डाळीची. आणि मस्त किती चारच जण आहेत ना आम्ही, तर 4 जणांपुरती डाळ शिजवून मला आमटी करायची. तर मी आता पहिले ना डाळ शिजत घालते, म्हणजे डाळ शिजली ना येळवणी पण चांगली होईल आणि आमटी पण चांगली होईल. डाळीचा आणि भाताचा कुकर आता लावून झालेला आहे आणि आपले आंबे पण मस्त असे गार झालेले आहेत, स्वच्छ धुवून आणि आता यांना चोळून आपला नेहमीच म्हणजे जसा नॅचरल पद्धतीने जो आपण करतो तसाच आता आमरस करणार आहे. म्हणजे आमच्या गावाकडे असा आमरस केला जातो तशाच पद्धतीने म्हणते मी. मी कापून वगैरे असा आमरस नाही करत, मी आंबा डायरेक्ट चोळून घेते, असा नरम करून घ्यायचा म्हणजे ना पूर्ण रस निघून जातो. इथे आता रस करायला सगळे आंबे मी चोळून घेते, म्हणजे ना एकाच वेळेस दोन्ही कामं होतील. 3 कामं झालीत बघा, भात लावून दिला, डाळ लावून दिली आणि आता आमरस पण करून घेते. आमरस करून ठेवायचं कारण असं आहे, तो फ्रीजमध्ये ठेवला ना मस्त असा गार होईल. आमटीसाठी डाळ आता शिजून झालेली आहे. कुकर गार होईस तर आता आंबे करून घेते, म्हणजे रस करून घेते आंब्यांचा. खरंच म्हणजे मी माफी मागते तुमची, अक्षय तृतीयेचा व्हिडिओ मी आज आपल्याला शेअर करत आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते की मला जर ना खूप असा यूट्यूबला वेळ द्यायला जर मिळाला ना, मी 100% दिवसातून 2 व्हिडिओ टाकू शकते. ॲक्च्युली कसं होतं, शूटिंग केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी जर एखादा कंटेंट मिळत असेल ना तर त्याचंही शूटिंग करून ठेवत असते मी, म्हणजे मग मला व्हिडिओ टाकायला व्यवस्थित जातात, लाईनशीर व्हिडिओ मिळत जातात. त्याच्यामुळेच असं, कारण मग दुसऱ्या दिवशी जर मी एडिटिंग केलं ना तर मग कंटेंट राहून जातं माझं, असं होऊन जातं. तर आता रस मस्त असं गार व्हायला फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे पुरणपोळीबरोबर खायला खूप छान वाटतो. गार असलेला रस ना खायलाही मजा खूप येते.
नाही ग.
सगळ्या झाडांना पाणी टाकून झालं?
येस, सगळ्या झाडांना पाणी टाकून गमला.
धुवून झाला अर्धा.
काय म्हणताय?
बंगला अर्धा धुवून झाला.
वा.
इकडे मी लगेच भजे तळायला घेतले, म्हणजे पहिला घाणा घेतला का काढून. सरांना जर 7-8 दिवस जरी घर सोडून झाले ना तरी त्यांना असं वाटतं माझं घर मी काहीच आवरलेलं नाही आहे, मी स्वतः करतो. त्यांना स्वतः करायला खूप आवडतं. बंगल्याच्या आजूबाजूचा परिसर अगदी म्हणजे इतका स्वच्छ ठेवतात ते की जर कोणी घाण करायचा विचार ठरवला ना लहान मुलांनी खेळून तर ते सुद्धा करू शकणार नाही, इतकं म्हणजे स्वच्छता त्यांना आवडते. आता भजेही माझे तळून झालेले आहे, डाळ शिजून झाली, भात झालेला आहे, रस पण करून झालेला आहे. पण कटाची आमटी करायला आता मसाला दळायला घेते. सुरुवातीला नाही भजे काढून ठेवून देऊ म्हटलं, खरं तर मला गरम गरम करायचे होते, पण ना काही गोष्टी ना आता उशीर झाल्यामुळे ना मुरड घालावा लागतो काही गोष्टींना, म्हणजे कसं मग नैवेद्य पण ठेवायचा आहे ना. आणि मी नेरला गेली होती ना, मग माझ्या बहिणीने मला कुरडया करून दिला तिच्याकडूनच, अगदी म्हणजे पूर्ण वर्षभर पुरतील आम्हाला तिघा चौघांना. बघा किती मस्त पांढरी शुभ्र आणि मोठी कुरडई आहे. आता कटाच्या आमटीसाठी म्हणजे रशीसाठी मी ना मसाला वाटून घेते. माझा मसाला ना हा खानदेशी काळा मसाला आहे, त्याच्यामध्ये खूप काही असं कांदे वगैरे भाजून टाकायची मला गरजच पडत नाही, कारण करपच मी एवढी टाकत असते ना मसाल्यामध्ये, तर वरून मला कांदा भाजून टाकायची कधीच गरज पडत नाही. तर आता इथे बघा मी 2 चमचे खोबरं दळलेलं घातलं आहे आणि काळा मसाला, हा बघा हा काळा मसाला, खोबरं पण चांगलं भाजून आणि दळून ठेवलेलं होतं, असं बरणीमध्ये ठेवलेलंच होतं. 3 चमचे काळा मसाला घातला. आणि कसं इथे येणं जाणं माझं आता सारखं चालतं, निकू येतो, निकूला चिकन करायचं असतं, मग अशी ही तयारी करून जाते ना मी, खोबरं वगैरे भाजून दळून जाते, तर मग तोही पटकन करून घेत होता. आता कोथिंबीर घातली, लसूण घातला, तळणीचंच तेल होतं, बाकीचं काढून घेतलं आणि जेवढं मला आमटीला लागणार होतं तेवढंच तेल राहू दिलं. त्यात आता हा आपला दळलेला मसाला घालते मी. मसाला मस्त असा चिकन दळून झालेला आहे, बघू शकता. मी याच्यात दुसरं काही असं वेगळं टाकलेलं नाही आहे, लसूण, कोथिंबीर, मसाला आणि खोबरं. आणि हा मसाला मी मागच्या वर्षी भरपूर ट्राय केला कोणी म्हणजे आपल्याला बिझनेस वगैरे सुरू करण्यासाठी, परंतु ना माझा नंबर चुकीचा दिला गेला. म्हणजे जो माझा फोन नंबर मी वापरत होती ना तो जास्त वापरायचा नंबर माझ्याकडनं नाही दिला गेला. नंबर आहे तोच, परंतु त्याला जास्त रिचार्ज न केल्यामुळे तो नंबरवर ना मेसेज येत होते किंवा फोनही येत असतील तर ते मला काही कळले नाही त्याच्यामुळे. नाहीतर मला खरंच आता मसाल्याचा आणि मिरचीचा बिझनेस पण सुरू करायचा होता. तर बघूया आता ह्या वर्षी तर नाही, पण पुढच्या वर्षी नक्की करेन. ह्या वर्षी गुरुबाळाला सांभाळायचं आहे आपल्याला फक्त, म्हटलं बस. तर आता मस्त तेल वगैरे सुटस तर मसाला परतवून घेतला. आणि हे बघा ही डाळ होती ना थोडीशी अशी चमच्याने अशी नरम करून घेतली. आता स्मॅशच येत होतं तोंडामध्ये, ते सवय पडलेली असल्यामुळे. किचनचं चॅनल पण आहे आपलं, सरलाच किचन. तर आता बघा ही डाळ बीळ सगळी असे टाकून मस्त अशी घट्टसर अशी आमटी मी केलेली आहे. आणि याच्यामध्ये ना मला डबूकडे पण सोडायचे आहे, तर कारण माझ्या मुलांना ना म्हणजे माझ्या मुलींना डबूकडे याच्यात जे सोडलेले असतात ना ते खूप आवडतात.
पुरणपोळीचं जे आहे ना, आता मीठ पण घालून घेते बघा, म्हणजे बोलत पण राहते. आणि कसं आहे, पुरणपोळीचं जे कणिक असते ना त्याचे जर वडे सोडले ना खूप छान लागतात. पण त्याच पद्धतीने मी थोडीशी कणिक मळून घेणार आहे आणि याच्यात सोडणार आहे, कारण माझ्या दीदीला खूप आवडतात, ताईला पण आवडतात, निकूला पण आवडतात. मग त्याच्यामुळे कसं आहे ते टाकायची मला सवयच पडली. मला तर वाटतं पूर्वी ना मीठ वगैरे जास्त झालेलं असेल आणि जर गव्हाचे गोळे सोडले ना तर मिठाचं प्रमाण थोडंसं आटोक्यात येतं, त्यामुळे पण असू शकतं. पण छान आहे, अगदी मस्त. हळूहळू ज्या ज्या गोष्टी आपल्या ह्या स्वयंपाकातल्या ज्या आहेत ना परंपरेने चालत आलेल्या, त्या खूप छान अशा आहेत, चविष्ट आहेत. कारण निमित्त का होईना आणि त्या पुढे जाऊन जशा रूढी पडत गेल्यासारख्या, आवडत गेल्यासारख्या होत आहेत, बघू शकता. आता इथे मी ना कटाच्या आमटीत मस्त असे कणकेचं मस्त असं मळून घेतले, नंतर तिला पातळ केली, पूर्ण मळून घ्यायची कडक, नंतर तिला पातळ करायची. डायरेक्टच पातळ पीठ नाही मळायचं, नाही तर तुमचे हे गोळे अजिबात चव लागणार नाहीत. सेम पुरणपोळ्याची कणिक मळल्यासारखं केलं आणि हे गोळे सोडलेले आहेत. मस्त उकळी आल्यावर सोडायचे.
थोडासा काय असेना पण सणापुरता स्वयंपाक झालेला आहे. ॲक्च्युली मी सकाळपासून तुम्हाला बोललेली नाही, माझी ना तब्येत बरी नाही आहे, मला सर्दी खोकला ताप असं सगळंच चालू आहे. पण उठत बसत आता हे एवढं सगळं केलेलं आहे. आता पूजा करते, म्हणजे पूजा म्हणजे सकाळी पूजा झालेली आहे, पण घागर वगैरे आपल्याला पूजावी लागेल ना, तर तेवढी पूजा करते आता.
मला पूजेला फुलं आणि घागर घ्यायची होती मातीची, पण बघूया म्हटलं, कारण काय झालं वेळ पण झालेला आहे म्हटलं, 12 वाजेपर्यंत तर काही घागरे असतील की नसतील म्हटलं, पण जाऊ द्या. म्हणजे 11:30 झालेले होते जवळजवळ. दीदी म्हटलं आपण जाऊन येऊ गं म्हटलं, मग गणपती मंदिरापर्यंत जरी गेलो ना मिळालं तर मिळालं म्हटलं.
थांब थांब, घागर काही मिळाली नाहीये मातीची, तर नाही ग, इथेच असतात दीदी, गेले असतील लोक, वेळ पण झाली ना. तर आता मी चालली परत, नाही मिळाली त्याच्यामुळे आता मी तांब्याच्या घागरवरच आता करून घेणार आहे.
घरी परत आली आणि तांब्याची घागरच भरून घेतली मग. आणि खैरनार सरांना म्हटलं मग पूजा करून घ्या आता. अगदी साध्या सोप्या पद्धतीचीच मी आता ह्या वर्षी घागर भरलेली आहे. आखाजीची घागर अशा पद्धतीने मी भरलेली आहे. घागर जर मातीची भेटली असती तर नक्कीच आणली असती, परंतु हरकत नाही, वेळेला महत्त्व आहे. तांब्याची पण एक घागरच आहे तिच्यातही, कारण गावाकडे तर बऱ्याचदा तांब्याच्या घागरीमध्येच आमच्याकडे भरली जाते.
अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आखाजीची घागर, आखाजीनी घागर भरायली बरं का. अक्षय तृतीयेची घागर आता भरली गेली. आम्ही मातीची घागर घ्यायला गेलो पण नाही मिळाली, तर मग तांब्याची घागर भरलेली आहे. आणि आता ही पूजा पण आपली झालेली आहे मस्त. आता जेवण वगैरे करूया.
पड रे आदू पाया,
म्हणून म्हणत होते कन्या कसं.
ठीक आहे, जाऊ दे.
दीदी वाढायला मदतीला आलेली आहे, पण तिला माहितीच नव्हतं की कटाच्या आमटीत डबुकोडे टाकलेले आहेत, कारण तिला खूप आवडतात. मी तिला सांगितलंच नाही आणि नंतर एकदम अचानक मी अशी बोलली ना, मस्त वडे सोडलेले आहेत बरं का म्हटलं कटाच्या आमटीमध्ये.
हां
डबू कुठे टाकले? वाव!
बघा, मी म्हणाली होती ना की यांना डबूवडे खूप आवडतात, तर मग मी पोळ्या तर मी तुम्हाला सांगितलं आधीच की मी माझ्या जावेकडनं आणल्या आणि डबूकडे बनवायचे म्हणून ना पीठ मी मळलं थोडंसं आणि ते टाकले आमटीमध्ये.
तर यंदा आखाजीले मनी पोर येलशे व माय आखाजीना झोका बांधाना मात्र राही जायलशे कोठे बांधवा या शहरमा तेच समजी नाही रायना. गावकडे राहतो तर मजाना लिमना झाडले चिचना झाडले झोका बांधतो आणि पोरी मजान्या झोका खात्यात. <laughs> खरंच आम्ही पण लहानपणी खरंच खूप झोके खाल्लेले आहेत आणि खूप मज्जा केलेली आहे. आणि लग्नानंतर पण माहेरी गेलेलो आहोत आपल्याकडे आखाजीला, म्हणजे खानदेशात आखाजीला जातात मुली माहेरी. तर असं ही पहिली अशी आखाजी घडलेली आहे की दीदीला ऑफिसमुळे, कारण वर्क फ्रॉम होम आजकाल सुरू झालं आहे ना, त्यामुळे तिला ह्यावर्षी यायला मिळालेलं आहे. जे येतात ते भेटायला येत नाही असं नाही, किंवा आम्ही तिथे आता भेटतो. असं असतं ना, जे माहेरपण असतं ना ते खरं महत्त्वाचं.
चल रे अद्वैत,
या मंडळी जेवायला,
या जेवायला.
या जेवायला.
रसपुरी, आमरसपुरी,
आमरस आणि पुरणपोळी,
पुरणपोळी
पुरणपोळी, हा पुरणपोळी
मांडे
एक नंबर,
मस्त.
चला.
आता आम्ही जेवणाचा मस्त आस्वाद घेतो, तुम्हीही घ्या. आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग बाय.
बाय.